सातपुते यांना पाठिंबा देण्याचा ठरवला. आम्हीही त्यांचं काम केलं. आम्ही सुद्धा त्याला त्या लढाईचा सहभाग सहभागी आहे. आम्ही त्या आम्ही सुद्धा अकलूज मधून आम्ही काम केलं. ज्या माणसांनी या रामभाऊ सातपुते यांना माळशिरस तालुका दाखवला अशा के के पाटलांची सुद्धा त्यांना विसर पडली. आणि आमच्यासारखा लढणारा कार्यकर्ता अकलूज मधून, जे अकलूज मध्ये दोनशे चारशे हजार दोन हजार मतं पडत होती, तिथं आम्ही नऊशे पर्यंत मतदान नऊ हजार मतापर्यंत अकलूजचं मतदान गेलं. पण याचंही रामभाऊ सातपुतेंना भान राहिलं नाही. मग मग नेमकं काय करायचं रामभाऊजी? आम्ही उभ्या आयुष्यामध्ये मोहिते पाटलांच्या बंगल्यावर कधी हुजरी घाली करा करायला गेलेलो नाही. आणि आम्ही असं तुमच्या बंगल्यावर यायला आणि गर्दी करायला इतका आम्ही तुम्ही आम्हाला त्यातलं समजू नका. ज्या उभ्या आयुष्यामध्ये आम्ही शिवरत्न बंगला कधी पाहिला नाही, ज्या उभ्या आयुष्यात अकलूजमध्ये राहून आम्ही मोहिते पाटलाचा बंगला पाहिला नाही, त्यांचा बंगल्याचा उंबरा शिवला नाही, त्या तुमच्या श्रीराम बंगल्यावर कसा येऊ शकलो आम्ही? तुम्हाला जरा तरी कार्यकर्त्यांचं आणि ह्या तालुक्याच्या जनतेचं जरा तरी भान असू द्या. मग ह्या तालुक्याची दिशाभूल अशी आजपर्यंत पन्नास वर्ष मोहिते पाटलांनी केली, आज आपणही करावं लागला. आज मोहिते पाटलांवर वेळ आली महाराष्ट्राच्या एखाद्या मंत्र्यापाशी जायचं, फोटो काढायचा आणि इकडे बातमी द्यायची तालुक्याला, आता आपलं काम होतंय, रेल्वेचं काम करतोय, पाण्याचं काम करतोय. ही दिशाभूल त्यांच्याकडनं होती. त्याच प्रकारे आज रामभाऊ सातपुते ही फोटो काढण्याचा प्रयत्न करतायत आणि तालुक्याची दिशाभूल करतायत. ही संपूर्ण दिशाभूल थांबवण्यासाठी आज माळशिरस तालुका भरकटू लागलाय. मग आज माळशिरस तालुका संपूर्ण भरकटायला लागला. याच सर्व सर्व पक्षांनी आणि जुन्या भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, सोमनाथांना वाघमोडे असू द्यात, किशोरभैया सुळ असू द्यात, के के पाटील असू द्यात, बाळासाहेब धांजे असू द्यात, आपले सर्व सर्व मित्र पक्ष.
आपल्याला ही निवडणूक कुठल्याही नेते मंडळी नेते मंडळीच्या व्यतिरिक्त करायची आहे. आपल्या तालुक्याचं खरं नेतं हे समजून येणारी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद लढवायची आहे. मित्रांनो, सांगण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत त्या, का तर मान्यवर मंडळी बोलणारी जास्त आहे, ते दोन मिनिटाचा वेळ आहे. मित्रांनो, मी बोरगाव जिल्हा परिषद गटाची व्यथा तुमच्या समोर मांडतोय. बोरगाव जिल्हा परिषद गटामध्ये चौदा गाव आहे ते, आणि ह्या चौदा गावाचं नेतृत्व ह्या तालुक्यातल्या घराणेशाहीने केलं. पण मित्रांनो, दोन वेळा नेतृत्व करून सुद्धा बोरगाव जिल्हा परिषद गटाची दुरावस्था तुम्ही प्रत्यक्ष बघा. यायला जायला रस्ता नाही, शेतकऱ्यांच्या ऊसाला दर नाही, आणि ह्यासाठी आम्ही परिवर्तन करण्यासाठी माळशिरस तालुक्यामध्ये मी नावानिशी सांगतो, ज्याचं आम्ही काम केलंय त्याच्यावर बोलायचा आमचा अधिकार.
आहे. ह्या माळशिरस तालुक्याचा माजी आमदार राम सातपुते राम सातपुतेला आम्ही निवडून आणण्यासाठी पराकाष्ठा घेतली. गोरगरीब जनतेच्या हातापाया पडलो, घरी घरी गेलो, अकलूज परिसरामध्ये आम्ही जाऊन घरोघरी मतदान मागितलं, प्रचार केला आणि रामभाऊ सातपुतेला लाखाच्या आसपास देऊन ठेवलं. पण आज आज रामभाऊ सातपुते आम्हाला विसरला. इलेक्शन झालं, इलेक्शनच्या अगोदर आम्हाला गोड बोलले, तुम्हाला पाहिजे ते करू, तुमचं सगळं काम करू. अहो छोट्या मोठ्या शेतकऱ्यांची काय काम असतात? रेशन कार्ड असेल, आधार कार्ड असेल, कुणाचा रेशनिंगचा माल असेल, कुणाचा शेतकऱ्याचा डीपीचा प्रश्न असेल. आणि गड्यानं एकदम सूर बदलला. आम्ही कामं घेऊन गेल्यानंतर आम्हाला स्पष्ट सांगितलं की तुम्ही शिवसेनेत आहेत. आमच्या सतीश भाऊ सपकाळ साहेब बोलणार आहेत भाषणामध्ये. मित्रांनो, आज आपण सत्तेत आहे. आम्ही शिवसेना शिंदे गट सत्तेत असून सुद्धा ह्या सोलापूर जिल्ह्यामध्ये माळशिरस तालुक्यामध्ये एकही रुपयाचा निधी हा रामभाऊ सातपुतेने आम्हाला दिला नाही. आम्ही जाहीर निषेध करतो. जाहीर सत्ता कशासाठी असते? सत्ता सर्वसामान्य जनतेच्या विकासासाठी असते. आम्ही काय आमचा स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांच्याकडे स्वतःचा स्वतःच्या स्वार्थासाठी निधी मागत नव्हतो, सर्वसामान्य जनतेची कामं घेऊन जात होतो. परंतु भावने आम्हाला सांगितलं तुमचे चौदा गाव आहे ते. मित्रांनो, मी आठवण करून देतो, महाराज विधानसभेला जे आमचा आपले खाल्ला भाग चौदा गावाचा जोडलाय ना, एकाही व्यक्तीचं काम केलं नाही. स्पष्ट सांगितलं, तुम्ही वाडा माड्याला जोडलाय, माझ्याकडे येऊ नका. आणि ज्यावेळेस विधानसभा लागली त्यावेळेस आम्हाला फोन करून बोलवून घेतलं, काय पण करा ना, आम्हाला सहकार्य करा. आज हा रामभाऊ सातपुते काय शब्द बदलतोय, माझा खरा सवाल आहे. आणि रामभाऊ सातपुते यांचं पेपरला सगळ्यांनी वाचलं. मोहिते पाटील बद्दल त्यांनी स्टेटमेंट दिलं होतं. इलेक्शन झाल्या झाल्या मोहिते पाटील तीन महिन्यामध्ये जेलमध्ये दिसलेली, येरवड्याला दिसलेली. तीन महिन्यामध्ये मोहिते पाटील का जेलमध्ये टाकले नाही ते, हा सवाल आमचा माळशिरस तालुक्यातल्या जनतेसमोर रामभाऊ सातपुतेला आहे. तुम्ही जे बोलता ते करून का दाखवत नाही? तुम्ही सांगता ना मी मुख्यमंत्र्याचा खास आहे म्हणून, मग तुम्ही का तुम्ही न्याय देत नाही? कोट्यावधी रुपयाच्या उलाढाल आज संस्था तुम्ही वाचवताय आणि तुम्ही आतून पडद्याआडून काय राजकारण करताय ही सर्व तालुक्यातल्या जनतेला कळलंय. आणि सर्व नेते मंडळींना विनंती करणार आहे, आजच्या नाही आजच एक बातमी फिरायला लागली या, ज्यावेळेस समविचारी पक्ष एकत्र येऊन ह्या तालुक्याला न्याय देण्यासाठी व्यासपीठावरती नेते मंडळींनी एक सगळ्यांची वैचारिक आघाडी तयार करण्याचा संकल्प मांडला आणि आता नेता जागा झाला या आणि आता बातम्या सोडायला लागलाय महायुतीचा. अरे तुला महायुती आता आठवली काय? अनेक वर्ष ह्या शिवसेनेवर तो तालुक्यातल्या अन्याय केला. आम्ही सतीश भाऊ सपकाळ साहेबांच्या नेतृत्वाखाली त्याच्या श्रीराम बंगल्यावरती मिटिंग घेतली. हजारो रुपये खर्च करून गोरगरीब जनता आम्ही पदर गाड्या खर्च करून नेल्या, पण त्याला कधी मायेचा पाझर फुटला नाही. म्हणून ह्या रामभाऊ सातपुतेला व्यतिरिक्त आम्ही तुम्हाला सांगणार आहे नेते मंडळीला, तुम्ही जर रामभाऊ सातपुते संघ जाणार असाल तर आजच तुम्ही डिक्लेअर करा, आम्ही त्याच्या संघ येणार नाही. वेळ पडली तर स्वतंत्र लढू.
ही जी व्यथा मांडतोय ना मी, हे आम्ही भोगलंय. आम्ही सत्तेत असून आम्हाला न्याय मिळत नाही. एक छोटं मोठं काम करून घेत गेलं तर आम्हाला स्पष्ट सांगितलं जातं, मी तुमचं काम करत नाही. बोलण्यासारखं अनेक आहे. अनेक प्रचार प्रचार सभेमध्ये तोफा अजून भरपूर आहे. मित्रांनो, आमचे मित्र राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे राहुल ढेरे पाटील आहेत. आम्हाला सोमनाथ अण्णा म्हणतात, लहान धनाजी आणि संताजी. मित्रांनो, तुम्हाला विश्वास देतो, येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये ह्या माळशिरस तालुक्यातला खरं सत्य आम्ही जनतेसमोर मांडेल आणि संताजी धनाजीला ज्या मुघल सैनिकाला पळकी सळक करून सोडलं होतं, त्याच ह्या लोकप्रतिनिधीला आम्ही सळकी पळक करून सोडणार, हे तुम्हाला विश्वास देतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रामभाऊ.